मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती कांचनच्या पायाची आता मालिश करत असते. त्यानंतर तिच्या पायांना ती मलम लावते. तेव्हा कांचन म्हणते, अगं हळू लाव जरा, कारण पाय खूप दुखतायत. अरुंधती म्हणते, तुम्हाला बरं व्हायचंय ना, मग हे तर करावंच लागेल. त्यावरती कांचन म्हणते, सकाळपासून तुझी खूप धावपळ झाली ना अरुंधती, पण तू आलीस ना ते बरं झालं. अरुंधती म्हणते, छकुलीला औषध मिळणं खूप महत्त्वाचं होतं. त्यावरती अरुंधती म्हणते की बघा ना आई, कसं असतं, आपल्या मुलांना जर काही झालं तर ते सांगायच्या आतच आपल्याला माहीत असतं की त्यांना नक्की काय झालंय, नक्की काय बिनसलंय. परंतु ह्या नातवंडांची गोष्ट ना वेगळीच असते. आता अरुंधती परक्यासारखी नाही तर घरच्यासारखी किती या घरात वावरते हे कांचनला समजतं. कौतुकाने ती अरुंधतीकडे पाहत राहते. त्यावेळी अरुंधती म्हणते की आई, तुम्ही मला मगाशी म्हणालात की तू इथे नाही तर तुझ्या मुलांचं काय झालंय ते पहा. आता मला एवढंच सांगायचंय, या गोष्टीचं तुम्हाला जेवढं वाईट वाटतंय ना तेवढं मलासुद्धा वाटतंय. मी आता हे सर्व काही मुद्दाम करतीये ना, हे त्या व्यक्तीच्या कृतीचे परिणाम आहेत. ज्याच्या त्याच्या चुकांची जो तो शिक्षा भोगतोय. आता माझ्या बिचाऱ्या जानकीची यात काय चूक आहे? ती माझी नात असून तिच्याबरोबर मला वेळ घालवता येत नाही. तेव्हा बाकीच्यांचं तुला काहीच वाटत नाही का? कांचन विचारते. अरुंधती म्हणते, असं कसं म्हणू शकता आई तुम्ही? अहो माझ्या पोटची मुलं आहे ती, माझं आतडं तुटतं त्यांच्यासाठी. कांचन म्हणते, मग तुला काहीतरी वाटतं ना, कर ना काहीतरी. अरुंधती म्हणते, चार धपा कान पिळण्याचं त्यांचं वय गेलंय आता. तर ती आता कांचनला म्हणून पुढे तिला जा विचारते की जर आता त्यांच्या निर्णयात ढवळाढवळ केली तर ते मला काय म्हणतील. पुढे आता अरुंधती म्हणते, तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे आई, मला कळतच नाहीये. अरुंधती म्हणते, हे बघ, अभि आणि अनघाचं भांडण कशावरून आहे तुला तर माहीत आहे. तू अनघाला तिकडे कामाला जाण्याची परमिशन दिली म्हणून ती गेली कामाला. त्या दोघांमध्ये पुन्हा वाद सुरू झाले. आता ईशाचं बघ, ईशाला तू नेहमी विरोध करत राहिली तर तिने काय टोकाचं पाऊल उचललं पाहिलं ना. आता ती इकडे माहेरी येऊन राहतीये. आता यशच्या बाबतीतही तूच निर्णय घेतेस, असं कसं? तू त्यांना भरीस पाडू नको, त्यांचा निर्णय तू मान्य करू नको. अगं यशचं त्या मुलीवर प्रेम आहे असं म्हणतोय, त्यांना काय समजतं प्रेम वगैरे? अगोदरसुद्धा यशला तू मोकळीक दिलीस, त्याचे परिणाम भोगतोय ना आपण आता. तेवढ्यातच तेथे आता ईशा येते आणि म्हणते, आई अगं जानकी जागी झाली आणि ती खूप रडतीये, तू पाहतेस का नक्की काय झालंय तिला? कांचन म्हणते, जाग अरुंधती. अरुंधती आता जानकीकडे जाते. दुसरीकडे आरोही विचारते, यश काय झालं, गौरीचा फोन होता का? तो म्हणतो, नाही माहीत नक्की कुणाचा होता, कारण गौरीला जर मी विसरलो असलो तरीही तिचा आवाज चांगलाच माझ्या लक्षात आहे. तिने मला मूव ऑन व्हायला भाग पाडलं, मग ती स्वतः मूव ऑन झाली, मग मला आता का कॉल करत असेल असं म्हणून तो हायपर होती. गौरीचा कॉल आला हे तुला कशावरून समजलं असं आता आरोही विचारू लागते. तेव्हा तो म्हणतो, अननोन नंबर होता खरं, परंतु मला गौरीचाच आवाज स्पष्टपणे दिसला. तेव्हा ती विचारते, मग तू एवढा हायपर का झालास? तो म्हणतो, सॉरी, मी हायपर व्हायला नको होतं.
आरोही म्हणते, तिच्याबद्दलची काळजी तुझ्या मनात आहे अजून? ती यश म्हणतो, असं काही नाही आहे. पण आरोही म्हणते, अरे तू एकदाही तिला कॉल केला नाही का? तो म्हणतो, नाही केला. एकदा तुझ्यासमोरच तिचा कॉल आला होता तेव्हा मी रिसीव्ह नाही केलं, तुला तर माहिती असेल ना? आरोही म्हणते, हो माहिती आहे, पण नंतर तू तिला कॉल केलाच असेल. यश म्हणतो, नाही, मी फक्त तिला एकदा मेसेज केला होता. तेव्हा आरोही म्हणते, तू दोन्हीही बाजूने कसा बोलतोस यश? मी कॉल रिसीव्ह केला नव्हता असं म्हणतोस आणि नंतर तिला मेसेज केला होता असंही म्हणतोस. आत्ता कदाचित तिने तुझा साखरपुडा होतोय याचा कॉंग्रॅच्युलेशन करण्यासाठी कॉल केला असेल, काय माहीत. तेव्हा यश म्हणतो, काय माहीत कशासाठी केला असेल. आता पुढे लगेच आरोही स्पष्टपणे विचारू लागते, यश तुला एक मी स्पष्टपणे विचारते, अरे तुला या रिलेशनमधून, गौरीच्या स्वप्नांमधून मूव्ह ऑन होण्यासाठी आपल्या रिलेशनचा तू स्वीकार केला असं मला वाटते. यश म्हणतो, असं काही नाही आहे, मला तुझ्याबरोबरच राहायचं आहे, तुझ्यावरच प्रेम करायचं आहे. त्यानंतर ती विचारू लागते की मला खरं खरं उत्तर दे, खरंच तुला गौरीच्या रिलेशनमधून मूव्ह ऑन व्हायचं आहे की नाही आणि तू आपलं नातं स्वीकारतोस की नाही? आता यश एकदम शांत होऊन जातो. तेव्हा ती म्हणते, यश मला खरं उत्तर हवं आहे, कारण मला कुणाचाही सेकंड चॉईस व्हायचं नाही आहे. दुसरीकडे अरुंधती आता जानकीला शांत करते आणि अंगाई गाऊन तिला झोपवत असते. तेवढ्यातच ईशा आणि आप्पा तेथे येतात. त्या दोघांनाही अरुंधतीबद्दल खूपच कौतुक वाटतं की अरुंधती लहान मुलांना किती छान सांभाळते. अकोलीला खरंच खूप छान झोप लागलेली असते. तर दुसरीकडे आता आशूचं प्रेझेंटेशन सुरू असतं, परंतु त्याचं लक्ष फक्त मनूकडे असतं. कधी एकदा मनूला भेटतोय असं त्याला होतं, परंतु नितीन सर्व काही हँडल करत असतो. तर इकडे मनूही आता त्या स्कूल बाहेरच उभी असते. सर्वजण घरी गेलेले असतात, मनूला घ्यायला अजूनही कुणी आलेलं नसतं. इकडे अरुंधती मात्र अजूनही अंगाई गात असते, तर आशू प्रेझेंटेशन देऊ लागतो. दुसरीकडे मनू एकदम घाबरलेली असते. जानकीला एकदम शांत झोपवून अरुंधती आप्पांकडे येते आणि आप्पांना म्हणते, झोपली एकदाची. आप्पा म्हणतात, बरं झालं तू इकडे आलीस, कांचनने तुला बोलवलं ना? अरुंधती म्हणते, हो त्यांनी फोन केला होता, पण आप्पा मला असं वाटतं मी कुठेतरी चुकतीये. हो या घराकडे वेळ द्यायला माझ्याकडे वेळच नाही, इकडे अगदी हाकेच्या अंतरावर मी राहते, पण मनूची जबाबदारी आणि त्यात माझ्या नातीला असंही वाटत असेल आजीचा सहवास असावा, परंतु मी तसं करू शकत नाही. मला माफ करा आप्पा, माझ्याकडून खूप काही चुका होत आहेत. मी इकडे आलेलं अनिरुद्धांना आवडत नव्हते अगोदर, म्हणून मी इकडे येण्याचं टाळत होते. तुम्हाला तर माहीत आहे माझ्याकडे वेळ होता, परंतु आता वेळच नाही आहे. माझ्यावर सुद्धा खूप जबाबदारी आहे, असं म्हणून अरुंधती आता आप्पांची माफी मागते. आप्पा म्हणतात, तू काहीही काळजी करू नको, अगं तुलाही तुझं काही आहे की नाही, त्यातल्या त्यात आता मनूची जबाबदारी, तुला तुझा संसार आहे आणि तू आम्हा सर्वांवर किती प्रेम करते, आमची किती काळजी घेते हे आम्हाला सतत जाणवत राहतं. ती म्हणते की आप्पा मला खरंच तुमची खूप काळजी वाटते, पण तुम्हाला वेळ देता येत नाही. आप्पा म्हणतात तू काळजी करू नकोस, कांचन तुला काही बोलली असेल असं मला वाटते. तेव्हा अरुंधती म्हणते तसं काही नाही आहे, आईंचं म्हणणंही काही चुकीचं नाही. त्यावरती ती आता मोबाईलमध्ये पाहते तर खूप वेळ होऊन गेलेला असतो. मनूला आणायला जावं लागेल असं अरुंधती आप्पांना म्हणते आणि लगेच तेथून जाते. कांचन तिला थांबवण्याचा प्रयत्न करते परंतु ती आता थांबत नाही. आप्पा म्हणतात जाऊ देत ग तिला, खूप उशीर झालाय. कांचन म्हणते यशच्या लग्नाबद्दल थोडं बोलायचं होतं. त्यावरती आप्पा म्हणतात अगं तुला काय विचारायचं होतं आणि यशच्या लग्नाबद्दल तू काहीही बोलू नकोस, तो यशचा निर्णय आहे आणि त्याने तो घेतला आहे. त्यावरती कांचन म्हणते मी या लग्नाला परमिशन देईल, परंतु माझी एक अट आहे, त्या मुलीने माझ्याबरोबर एक दिवस घालवावा असं मला वाटतं. तेव्हा तिने तुझ्याबरोबर का एक दिवस घालवायचा असं आप्पा विचारू लागतात. कांचन म्हणते कारण की तिला याच घरात लग्न करून यायचंय आणि इथेच संसार करायचा आहे. माझे काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं तिने द्यावी असं मला वाटतं. ती जर प्रश्नांची उत्तरं मला बरोबर मिळाली तर यशला आणि तिला मी या घरात राहू देईल, नाही तर नाही. आता आप्पांना आश्चर्याचा धक्काच बसतो. दुसरीकडे आशूचं आता प्रेझेंटेशन झालेलं असतं, तर आता तो पटकन मोबाईल घ्यायला जातो. नितीन म्हणतो घे आता तुझा तू मोबाईल बघ, प्रेझेंटेशनसुद्धा छान झालं. त्यावरती आशू म्हणतो अरे अननोन नंबरवरून कुणाचे तरी 2-3 मिस्ड कॉल आहेत, अगोदर मी अरुंधतीला कॉल करतो आणि मनूविषयी विचारतो. तेव्हा ठीक आहे असं नितीन म्हणतो. तर आता तो सारखा अरुंधतीला कॉल करण्याचा प्रयत्न करतो, परंतु अरुंधती काही कॉल रिसीव्ह करत नाही आणि त्यानंतर तिचा फोन देखील बंद असतो. तेव्हा आता अरुंधतीची यात काही चूक आहे आता नितीन म्हणतो. आशू म्हणतो मी तिला दोषच देत नाहीये, परंतु मला समजायला हवं ना त्या दोघी कशा आहेत, सेफ आहेत की नाही. तर तू अति काळजी करतो असं वाटत नाही का, नितीन म्हणतो. तेव्हा जिगरच्या बाबतीत जर असं काही झालं असतं तर मग तू काय केलं असतं असं आता तो विचारू लागतो. त्यावरती आता आशू लगेच त्या अननोन नंबरवर कॉल करतो. तेव्हा ते फोनवरचं बोलणं ऐकून त्याला खूप मोठा धक्का बसतो. नितीन विचारू लागतो काय झालं. आशू म्हणतो अरे गडबड झाली, म्हटलं होतं ना नक्की काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल. अरे शाळा सुटल्यानंतर एक तासभर मनू एकटीच तेथे बाहेर उभी होती आणि घाबरलेल्या अवस्थेत खूप रडत होती. आता तिची आई आली आणि मग तिला घेऊन गेली. तेव्हा अरुंधती कुठे गेली होती नक्की असं तो विचारू लागतो. त्यावरती अरुंधती कुठे गेली होती काय माहीत. अरुंधती आणि मनू या दोघीही घरी आहेत का असं नितीन विचारतो. तेव्हा तो म्हणतो की हो आहेत. मग आता तू रिलॅक्स राहा, अरुंधतीचीही काही चूक नसेल, ती कुठेतरी बाहेर गेली असेल असं नितीन म्हणतो. तेव्हा आशू म्हणतो हो रे, पण मला काळजी वाटली त्याचं काय, मला माहिती आहे ना काहीतरी चुकीचं घडतंय. आता आशू हा खूपच हायपर होतो. मित्रांनो पुढील भागामध्ये अरुंधती घरी येते आणि म्हणते अहो तू मनू तुमच्याबरोबर आहे, बरं झालं. जानकीला खूप ताप आला त्यामुळे मी तिकडे गेले. तेव्हा आशू आता पूर्णपणे कोलमडतो आणि म्हणतो, मनू अजूनही घरी आलेली नाही आहे, मला माझ्या मुलीला शोधायचं आहे आणि तोपर्यंत मी घरी येणार नाही. अरुंधती आता टेन्शनमध्ये येते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.